तर नमस्कार मित्रांनो, आज आपण capcute ॲप्लिकेशनवरून Instagram trending reels चालू आहे तो आपण एडिटिंग शिकवणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ जराही स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण capcute ॲप्लिकेशनवरून व्हिडिओ तयार करायचा आहे. तर आपल्याला इथे capcute open केल्यानंतर आपल्याला इथे न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आपला फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर आपला जो ऑडिओ आहे, ऑडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपल्या टेलिग्राममध्ये, तो तिथून डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर इथं ऑडिओमध्ये जाऊन आपण साऊंडमध्ये जायचं आहे. साऊंडमध्ये गेल्यानंतर आपण जो आपली फाईल आहे तिथून आपल्याला डाउनलोड करायचा आहे. तर मित्रांनो, मी अशा प्रकारे इथं डाउनलोड केलेला आहे आणि व्हिडिओ पण तयार केलेला आहे. तर कसं व्हिडिओ तयार करायला ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला इथं व्हिडिओपर्यंत आपला एक फोटो न्यायचा आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला बीट द्यायचा आहे इमेजला. बीट आपल्याला प्रत्येक इथं 2 सेकंदवरती एक बीट द्यायचा आहे. 2 सेकंदानंतर 5 सेकंदावरती बीट द्यायचा आहे. 5 नंतर 7 सेकंदावरती, परत 8 वरती, 10 वरती, परत 10 वरती, नंतर 11 वरती, 12 वरती एक, 14 वरती एक आणि लास्टला येतो 16 वरती. असं प्रत्येक आपल्याला बीटमार्क द्यायचा आहे. बीटमार्क दिल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे. स्टार्टला आल्यानंतर आपल्या इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे 3 ऑप्शन मिळतात, व्हिडिओ इफेक्ट, बॉडी इफेक्ट आणि फोटो इफेक्ट. आपल्याला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला trending मध्ये हॅलो ब्लर आहे तो आपण सिलेक्शन करायचा आहे. इथं हॅलो ब्लर सिलेक्ट केल्यानंतर त्याची जी साईज आहे इथून स्टार्टपासून ते इथं आपल्याला 9 सेकंदापर्यंत आपल्याला ह्याला खिचत न्यायचं आहे. परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं trending मध्ये 7 नंबरला जो ऑप्शन मिळते रोलिंग फ्लाईम, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याची साईज इथं आपल्याला पहिल्या बीटपर्यंतच न्यायचं आहे. पहिल्या बीटमध्ये नेल्यानंतर म्हणजे आपल्याला इथं 2 सेकंदपर्यंत न्यायचं आहे. 2 सेकंदपर्यंत नेल्यानंतर परत आपल्याला स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो आपल्याला trending मध्ये 4 नंबरला जो ऑप्शन मिळतोय व्हायब्रेशन फ्लॅश, तो सिलेक्ट केल्यानंतर इथं डन करायचा आहे. डन केल्यानंतर त्याची पण साईज आपल्याला 2 नंबर सेकंदपर्यंत न्यायचा आहे. 2 नंबर सेकंदपर्यंत नेल्यानंतर परत व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे. स्टार्टला आल्यानंतर परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर लाईट इफेक्टमध्ये जायचं आहे. लाईट इफेक्टमध्ये गेल्यानंतर जो आपला 5 नंबरला जो ऑप्शन आहे तो लेक ऑल, तर त्याच्यावर आपण टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर त्याची जी लेअर आहे जी आपल्याला इथं 2 नंबर सेकंदपर्यंत न्यायचं आहे. तसेच मित्रांनो, परत आपल्याला 3 नंबर सेकंदपर्यंत जायचं आहे. 3 नंबर सेकंदपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला लाईट इफेक्टमध्ये जायचं आहे. लाईट इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं परत आपल्याला इथं 5 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. परत इथं आपल्याला डन करायचं आहे. तसंच म्हटलं मित्रांनो, इथं आपल्याला इमेजवर टच करायचं आहे आणि इथं इमेजवर टच केल्यानंतर इथं मित्रांनो आपल्याला 2 नंबरच्या इमेजवर टच करायचं आहे. इमेजवर टच केल्यानंतर इथं वरती आपल्याला की आहे, की दाबायचा आहे स्टार्टला. स्टार्टला आल्यानंतर इथं यायचं आहे, जो फोटो आहे तो आपल्याला इथं असं सरकवायचा आहे. सरकवल्यानंतर परत इथं पुढे यायचं आहे. परत इथं आल्यानंतर परत आपल्याला फोटो इकडं असं ह्या पद्धतीने न्यायचा आहे. परत इथं ह्या समोर यायचं, परत जरा सरकवायचं, परत आपला फोटो असं झूम करायचं तुम्हाला जसं पाहिजे तसं. परत पुढं आल्यानंतर परत आपल्याला फोटो असं होऊन जाईल. म्हणजे तुम्ही बघू शकता आपला फोटो कसा दिसतोय तो असा. हा बघा असा. पहिला लेफ्टला न्यायचं, दुसऱ्यांदा राईटला न्यायचं, तिसऱ्यांदा झूम करायचं. परत आपल्याला 7 नंबर सेकंदवर यायचं आहे. 7 नंबर सेकंदवर आल्यानंतर इथं आपल्याला कॅमेऱ्यामध्ये फुल इनच द्यायचा आहे. इथं बघा फुल इनच द्यायचा आहे. डन करायचं आहे. डन केल्यानंतर आपल्याला इथं डन केल्यानंतर आपल्याला परत इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर आपल्याला trending मध्ये आपल्याला 6 नंबरचा जो ऑप्शन मिळतोय रोटेशन स्विंग्स, रोटेशन स्विंगमध्ये क्लिक करायचं आहे आणि इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर आपल्याला इथं 9 नंबर बीटवर यायचं आहे. 9 नंबर बीटवर आल्यानंतर फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि इन ॲनिमेशन द्यायचं आहे. इन ॲनिमेशन देताना आपल्याला कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला प्लॅन लेफ्ट द्यायचा आहे. परत इथं 2 नंबरच्या इमेजला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. मध्ये गेल्यानंतर परत इथं आपल्याला प्लॅन राईट द्यायचा आहे. राईट दिल्यानंतर परत 3 नंबरच्या इमेजमध्ये द्यायचं, त्याला पण ॲनिमेशन कॉम्बोमध्ये प्लॅन लेफ्ट द्यायचा आहे. परत ह्याला राईट द्यायचा आहे. इन ॲनिमेशन कॉम्बोमध्ये इथं आपल्याला राईट द्यायचा आहे. परत आपल्या शेवटची 2 इमेज आहेत त्याला पॅन्डल इन ॲनिमेशन द्यायचं, याला पॅन्डल 1 द्यायचं आहे. इथं 1 नंबरला जो ऑप्शन मिळतोय 1 द्यायचा आहे आणि याला पॅन्डल 2 द्यायचा आहे. कॉम्बोमध्ये जाऊन पॅन्डल 2 द्यायचा आहे. हा पॅन्डल 2 द्यायचा आहे आणि ह्याला पण पॅन्डल 1 द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला आता इथे इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट देताना मित्रांनो आपला 10 सेकंदवर द्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला इथं 10 सेकंदवर द्यायचं आहे, 10 नंबर बीटवर. तर तिथं आल्यानंतर आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला गोविंग लाईन्समध्ये जायचं आहे. तिथं आपल्याला टेक्नॉलॉजी म्हणून ऑप्शन आहे, तो इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. इथं बघा यो टेक्नॉलॉजी इफेक्ट ॲड करायचा आहे. तो इफेक्ट ॲड केला डन करायचा आहे. त्याची जी लेअर आहे ते आपण इथं 12 नंबर बीटवर न्यायचं आहे, 12 सेकंदापर्यंत. परत तिथनं 12 नंबरच्या पुढं जो आपण आहे तो 12 सेकंदवरती बीटवरती यायचा आहे. 12 सेकंद बीटवरती आल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं बटरफ्लाय हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची जी लेअर आहे ती आपण इथं 14 सेकंदपर्यंत न्यायचं आहे. 14 सेकंद नेल्यानंतर परत इथं 14 नंबर बीटवरती यायचं आहे. बीटवरती आल्यानंतर इथं परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर trending मध्ये आपल्याला स्प्लिट फिगर म्हणून ऑप्शन मिळते, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. परत आपल्याला डन करायचं आहे. डन केल्यानंतर परत आपल्याला लास्टच्या बीटवरती आल्यानंतर इथं आपल्याला परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये trending मध्ये आल्यानंतर आपल्याला इथं ऑप्टिकल झूम हा ऑप्शन त्याच्यावर आपण डन करायचा आहे. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये जे ऑडिओ लागणार आहे ते आपल्याला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मिळून जाईल. तर आपला व्हिडिओ कसा झाला आहे ते आपण कमेंट करून सांगायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.